आजचं आपलं पालघर जिल्ह्यातलं हे पहिलं शेकोटी संमेलन आहे. तर अतिशय आनंदाचं उधाण आलेलं आहे. पहिल्यांदा चार ओळी मी फक्त बोलते, नंतर माझी कविता घेते. चार दिवसांचे नाते जोडून, चार दिवसांचे नाते जोडून दूर तुम्ही जाल. चार दिवसांचे नाते जोडून दूर तुम्ही जाल, हृदयात माझ्या, हृदयात माझ्या कायमचे घर करून घ्याल, हृदयात माझ्या कायमचे घर करून घ्याल. तर वातावरण सगळं आनंदाचं आहे आणि या आनंदाच्या वातावरणासाठी मी माझी एक प्रेम कविता घेते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रेम. तर रूपे प्रेमाची अनेक, रूपे प्रेमाची अनेक, रंग प्रेमाचे अनेक. रूपे प्रेमाची अनेक, रंग प्रेमाचे अनेक, प्रेम आभाळाचे आणि, प्रेम आभाळाचे आणि प्रेम चंद्राचे सुरेख, प्रेम आभाळाचे आणि प्रेम चंद्राचे सुरेख. इथे आईच्या प्रेमाला, इथे आईच्या प्रेमाला कुठे उपमाच नाही. इथे आईच्या प्रेमाला कुठे उपमाच नाही. तसे पित्याचे प्रेमही, तसे पित्याचे प्रेमही देई विश्वासाची ग्वाही, देई विश्वासाची ग्वाही. प्रेम भगिनीचे बघा, प्रेम भगिनीचे बघा जशी बहरली जाई. प्रेम भगिनीचे बघा जशी बहरली जाई. प्रेम बंधूचेही येथे, प्रेम बंधूचेही येथे गाणे ममतेचे गाई, गाणे ममतेचे आई गाई. जीवा भावाचा तो सखा, जीवा भावाचा तो सखा, प्रेम त्याचे मौल्यवान. जीवा भावाचा तो सखा, प्रेम त्याचे मौल्यवान. सख्या सोबत त्यांच्यासाठी, सख्या सोबत त्यांच्यासाठी देई प्राणाचेही दान, देई प्राणाचेही दान. प्रेम जीवन साथीचं, प्रेम जीवन साथीचं जसं तेव त्या वातीचं. प्रेम जीवन साथीचं जसं तेव त्या वातीचं, उधाण त्या वादळाचं, उधाण त्या वादळाचं आणि भिजल्या मातीचं, आणि भिजल्या मातीचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.